समोर बसलीस तरी चालेल अशी. याने क्लीन करून घ्यायचा चेहरा. आता कालचं Makeup आहे. हा नवीन स्पॉन्ज आलेला आहे, ज्याने तुम्ही हे जे Makeup रिमूव्हरमध्ये यूज करू शकता आणि परत वॉश करून वाळवू शकता, पण चांगला छान वॉश करायचं. स्टॉप. तर स्विस ब्युटीचं प्रायमर आहे, सी टी एम करून घेतलं मी. अगदी थोडंसं घ्यायचं आहे जर तुमची ऑइली स्किन असेल तर. आणि हे ग्लोई पण आहे, तुम्हाला ग्लोसुद्धा देतं. लगेच स्किनमध्ये फरक पडतो आणि छान स्मेल पण आहे. ऑइली स्किन असेल ना त्याच्यापेक्षा ड्राय स्किनवाल्यांना खूप छान जाईल हा, कारण की हा क्रीम बेस आहे. नेहमी मी जेल बेस दाखवते म्हणून क्रीम बेस दाखवते, पण एवढा फरक नाही पडत. मी आता कोकणात आहे, भरपूर स्वेट आहे, पण काही असं खूप नाही गरम होते, तर असं करून घेतलेलं आहे. यानंतर तुम्हाला जर सिम्पल Makeup करायचा असेल तर मेबलिनचं एन वाय बी एचं सॉरी एन वाय बी एचं आपल्याला हे फाउंडेशन यूज करायचं आहे. फाउंडेशन काय नाही, हातावर थोडेसे दोन पंप घ्यायचे बस. आणि आता जर तुमच्याकडे स्पॉन्ज नसेल तर हातानेच, माझ्याकडे ब्लेंडर आहे पण मी हातानेच तुम्हाला मर्ज करून दाखवणार आहे. जर तुमच्याकडं Makeupचं साहित्य नसेल बाकी तर कसं करायचं. स्टॉप. असं छान बघा मी हातानेच हे करून घेतलंय. यानंतर मानेला पण उरलेलं सगळं फिरवायचं आणि कानाला सुद्धा, म्हणजे Makeup सगळा इक्वल दिसतो. डोळ्याच्या नाकाच्या या भागात पण डायरेक्ट पावडर लावणार आहे. तर हे सगळं एन वायचंच आहे पावडर पण, कॉम्पॅक्ट पावडर. कॉम्पॅक्ट बाहेर असताना शक्यतो कॉम्पॅक्ट वापरा, कॉम्पॅक्ट कधी कधी वापरायची. कॉम्पॅक्टचं ना कव्हरेज भरपूर असतो. तर कॉम्पॅक्ट लावून घेऊया आपण सगळीकडे. टॅप टॅप मोमेंटने, पुसायची नाही आहे, नुसती टॅप टॅप करायची पहिल्यांदा, आणि यानंतर तुम्ही पुसू शकता सेकंड लेअरला. स्वीट स्विस ब्युटीचं बघा आयब्रो करेक्टर आहे, त्याच्या मागच पुली दिली आहे त्यांनी. हां, स्विस ब्युटीचं काजळ आहे ते यूज करते, डार्क जेट ब्लॅक कलर.
अशा प्रकारे बघा काजळ लावून घेतलं मी. आणि मला स्विस ब्युटीचं आवडतं जास्त, कारण की ते जेट ब्लॅक असतं. तुम्हाला जर कमी ब्लॅक हवं असेल ना तर तुम्ही एन वायचं यूज करू शकता. याच्यामध्ये डार्कनेसपणा जास्त नसतो, जरा थोडं फेंट असतं. आता आपण ब्लशर करून घेऊया. ब्लशर छान दिसतो, मला स्वतःला खूप आवडतं. ब्लशर आणि हायलायटर दोन्ही मला खूप आवडतं. कोणाला डार्क आवडतं, कोणाला फेंट आवडतं, तसं करून घ्या. ब्लशर अगदी थोडंसं केलं आहे मी. यानंतर स्विस ब्युटीचंच आहे बघा हे, आणि वेगाचे ब्रश आहेत माझे. हायलायटर मी अगदी थोडंसंच ठेवणार आहे, कारण की तो होतो गरम, पण आता तुम्हाला दाखवायला पाहिजे म्हणून थोड्याफार प्रमाणात. आता इथे ब्रश माझ्याकडं कमी आहेत. आता जर तुमच्याकडे ब्रश नसेल तर बोटावर थोडंसं घ्यायचं आणि एकच ब्रश जवळ ठेवायचा. हा जो आहे ना, हा माझ्याकडं असं जाड असतं पुढं, ब्लेंड करून घेऊया. बघते काय. आता पीच कलर घेतलेला आहे मी आणि थोडंसंच घेणार आहे, खूप जास्त नाही करायचं. असंच दुसरा करूया. तर स्मोकी आई कसे दाखवायचे, तर अगदी थोड्या प्रमाणात लावलेले मी काजळ आहे. आय शॅडोमध्ये मी हा शेड घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, हा किंवा हा घ्यायचा. बरं हा घेऊन बघू आपण. ब्राऊन ब्राऊन कलर घेतलेला आहे, तो पण फेंटवाला ब्राऊन आहे, डार्क नाही. आणि मर्ज करत जायचं याच्यावर, फक्त तेवढ्याच भागावर.
इकडे पण तसंच स्लाइटली मर्ज करत जायचं, अगदी हलक्या हलक्या हाताने. जर तुम्हाला लायनर लावायचं नसेल तर ऑप्शन आहे हा. असं थोडासा डार्क कलर घेऊन दाखवते मी तुम्हाला. या घेतलाय मी, कोणता पण घ्या पण एकच घ्या, अगदी थोडासा. आणि हा आयलिडवर इथं असं थोडंसं मधल्या भागावर डोळ्यांच्या स्लाइटली मर्ज करून घ्यायचं, पुढून मध्येपर्यंत यायचं.
काय हे?
अशा प्रकारे मी परत तुम्हाला जरा बाहेर उजेडात दाखवते Makeup. मला आहे ना छोटीशी बिंदी आवडते, वेस्टर्न आउटफिट असलं तरी, कारण की माझ्या चेहऱ्याला ते सूट होतं.
हा देते मी, जावा तुम्ही.
आता मी लिपस्टिक घेतलेली आहे बघा.
जावा तुम्ही, देते तुम्हाला.
तर ही खूप पण अशी हे नाही, ड्राय नाही करत आणि खूप पण फेंट नाही आहे. लिपस्टिक कशी लावायची तुम्हाला झूममध्ये बघायचं असेल तर एकदम आपण जवळून पण व्हिडिओ बनवूया. म्हणजे बोलताना असं पांढरं दिसत नाही असं करून.
जास्त असं पांढरं दिसत नाही. आणि आपला Makeup डन आहे. आता थोडं कानातले वगैरे घालते, केस विंचरून घेते, ओली आहेत पण बघू, विंचरून बघूया. इथं खूप दमट हवा आहे, पावसाळी वातावरण झालेलं आहे आणि आम्ही आहोत गुहागर येथे. तर आता इथे काय होणार आहे, मी बाहेर गेले ना की मला लगेच गरम होणार आहे. तर यासाठी मी Makeup फिक्सर आणलेला आहे, तुम्ही पण Makeup फिक्सर आणा. स्विस ब्युटीचं Makeup फिक्सर आहे आणि हाच खूप छान आहे, दुसरा कुठलाही घेऊ नका, कमी रेंजमध्ये आणि व्यवस्थित आहे. तर थोडंसं अंतरावरनं Makeup फिक्सर आपल्याला मारायचा आहे. स्टॉप कर.